कारल्याच्या मिठाच्या काचऱ्या बनवण्यासाठी मी अशा प्रकारे हिरवं कारलं घेतलं आहे. त्याच्या दोन्ही बाजू आपण कट करून घेऊयात. त्याला मधोमध कट करून मग चमच्याच्या साहाय्याने त्याच्या सर्व बिया काढून घेऊयात. सर्व कारल्याच्या अशाच प्रकारे बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे बिया काढल्यानंतर वेपर्सच्या खिसणीने याच्या आपण गोल गोल चकत्या करून घेऊयात. या जास्त पातळही नको आणि जास्त जाडही नको. ह्या माझ्या चकत्या करून झालेल्या आहेत. आता आपण तवा गरम झाला आहे, त्यावर या सर्व चकत्या कारल्याच्या टाकून घेऊयात. याच्यात थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मंद गॅसवर या चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. चकत्या भाजून झाल्या की त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि परत या चकत्या चांगल्या तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे मिठातले केलेले कारले अजिबात कडू लागत नाही. एकदा नक्की करून बघा.